आहे विजा घेऊन आलेल्या पिढ्यांची गझल. विजा घेऊन आलेल्या पिढ्यांची गझल. संपादक आहेत रुपेश देशमुख दादा, वर्ध्याला राहतात आणि त्यांनी जवळपास 16 जणांचं हे काव्य एका जागी करून त्यामध्ये काही निवडक गझलांचा हा संग्रह आहे. आणि त्यामध्ये मी गोपाल दादाचा हा शेर, गोपाल मापारी जे सध्या अकोल्याला राहतात आणि त्यांचा हा एक गझल आणि काही मतला एक शेर मी सादर करतोय. प्रथमतः त्यांची एक गझलच घेऊ आपण. ते म्हणतात की उभ्या घराच्या आभाळाला छप्पर देऊ शकलो नाही, उभ्या घराच्या आभाळाला छप्पर देऊ शकलो नाही, वावर देणाऱ्या बापाला मी घर देऊ शकलो नाही, मी घर देऊ शकलो नाही. त्यानंतर म्हणतात, अन त्यावरचे गुण, गुणपत्रक आणि त्यावरचे गुण माफी मागत होते, गुणपत्रक आणि त्यावरचे गुण माफी मागत होते परवा, गुणपत्रक आणि त्यावरचे गुण माफी मागत होते परवा, कौतुक पुष्कळ दिले मने पण, कौतुक पुष्कळ दिले मने पण भाकर देऊ शकलो नाही, वावर देणाऱ्या बापाला मी घर देऊ शकलो नाही. चे दप्तर टाकून मी जगण्याचा भार वाहिला, पाठीवरचे दप्तर टाकून मी जगण्याचा जगण्याचा भार भार वाहिला, पुन्हा कधी त्या पाठीवरती दप्तर देऊ शकलो नाही, दप्तर देऊ शकलो नाही, वावर देणाऱ्या बापाला मी घर देऊ शकलो नाही. ज्या प्रश्नांशी पाला पडला त्याचा मी पाचोळा केला, ज्या प्रश्नांशी पाला पडला त्याचा मी पाचोळा केला, प्रश्न भुकेचा सामोरा आला उत्तर देऊ शकलो नाही, प्रश्न भुकेचा सामोर आला उत्तर देऊ शकलो नाही, वावर देणाऱ्या बापाला मी घर देऊ शकलो नाही. स्वप्नांनी तर पाय कितीदा अथरुना बाहेर ओढले, स्वप्नांनी तर पाय कितीदा अथरुना बाहेर ओढले, पण दोघांना पुरेल इतकी चादर देऊ शकलो नाही. यापेक्षा आणखी मोठी शोकांतिका काय असू शकते? खरंच बरोबर ओळख नव्हती. हा शेर बघा की सुखाबरोबर ओळख नव्हती मग दुःखांशी सलगी केली. वा वा वा. सुखाबरोबर ओळख नव्हती मग दुःखाशी सलगी केली, सुखात सुद्धा मग दुःखाला अंतर देऊ शकलो नाही, सुखात सुद्धा मग दुःखाला अंतर देऊ शकलो नाही, वावर देणाऱ्या बापाला मी घर देऊ शकलो नाही. स्वप्नामध्ये किती चेहरे आले गेले गिनती नव्हती. हा शेवटचा शेर आहे की स्वप्नामध्ये किती चेहरे आले गेले गिनती नव्हती, पहिला कुठला दुसरा कुठला, पहिला कुठला दुसरा कुठला, नंबर देऊ शकलो नाही, नंबर देऊ शकलो नाही, वावर देणाऱ्या बापाला मी घर देऊ शकलो नाही, मी घर देऊ शकलो नाही.